आपल्या घरात भांडण चालू असतं पहा, घरात वादही होतो. कशानं होतो वाद? पती पत्नीमध्ये काहीतरी गैरसमज झाला तर वाद होतो. सासू सुनामध्ये काहीतरी गैरसमज झाला तर वाद. वाद होण्याचं कारण फक्त गैरसमज असतो पहा. पार्वती माता सांगू लागल्या, गुरुदेव भोलेनाथ माझ्यापासून एक अक्षर एक शब्दही लपून ठेवत नाही, प्रत्येक गोष्ट मला सांगतात, प्रत्येक गोष्ट माझ्याजवळ ते व्यक्त करतात, मला सांगतात. मग ते सुख असो किंवा दुःख असो, पण प्रत्येक गोष्ट मला सांगतात. म्हणजे पार्वती माता माहिती का तुम्हाला की गंगा ही तुमची सवत आहे, गंगा मैया? हो म्हणे माहिती आहे, भगवंतानं भोले बाबानं त्यांना माथ्यावरती परिधान केलेलं आहे गंगा मैयाला, ती माझी सवत आहे. पर्वताच्या आम्ही दोघी जणी कन्या आहोत, पर्वताच्या पोटी आम्ही दोघींनी जन्म घेतलेला आहे, तीही माझीच सवत आहे, माहिती आहे मला. नारद मुनींना नेमकं कळनाच की यांचं भांडण कसं लावून द्या. नारद मुनी म्हणतात, एक अक्षरही लपून ठेवत नाही. हो म्हणे गुरुदेव, एक अक्षरही लपून ठेवत नाही. म्हणे असं? मग मला सांगा पार्वती माता, भोलेनाथाच्या गळ्यामध्ये जी मुंडक्यांची माळा आहे ती माळा कशाची माहिती आहे का तुम्हाला? म्हणे गुरुदेव हे तर सांगितलंच नाही म्हणे मला त्यांनी. पार्वती माता रडू लागल्या. पार्वती म्हणतात, गुरुदेव खरंच माणसाच्या जीवनात गुरुची गरज असते पहा, गुरुशिवाय कोणतंच काम पूर्ण होत नाही. माणसाला काहीतरी जर विचारवंत व्हायचं असेल तर गुरुची आवश्यकता आहे. सर्व काही सांगितलं. परत नारद मुनी विचारतात, म्हणे माता आम्हाला सांगा म्हणे जेवण करताना ती माळा बाजूला ठेवतात का? नाही म्हणे, अजिबात बाजूला ठेवत नाहीत. भिक्षेला जाताना अजिबात बाजूला ठेवत नाहीत. म्हणे VIP कोणी पाहुणे आले तर म्हणे काढतच नाही. झोपताना पार्वती माता म्हणतात, गुरुदेव पूर्ण अंगाला ठसे उमटतात त्या माळीचे, पण तरी सुद्धा झोपतानाही काढत नाहीत. नारद मुनी म्हणतात, माते तेच तर सांगायचंय मला, तुमच्यापेक्षाही भोलेनाथाला ती मुंडक्यांची माळा जास्त प्रिय आहे. पहा, ती मुंडक्यांची माळा जास्त प्रिय, जास्त प्रेम त्या माळीवरती करतात. पार्वती माता रुसून बसलेल्या म्हणे गुरुदेव अगोदर हाच प्रश्न विचारेल भोले बाबाला, त्याच्याशिवाय त्यांना जेवण नाही, भांग नाही, त्यांना काहीच देणार नाही म्हणे. म्हणे असंच करा. संत नारद मुनी म्हणतात, माते येऊ का आता मी, मला पुढच्या गावी जायचे जरा, अजून 2-3 ठिकाणी आग लावायची पहा, अजून 2-3 ठिकाणी भडकून द्यायचंय. नारद मुनी निघून गेले. भोलेनाथ आले कैलासावरती.
अलख निरंजन असा जय जयकार केला. भोलेनाथाला वाटलं होतं पार्वती माता झोळी धरण्यासाठी तरी येतील, चिमटा धरण्यासाठी तरी येतील, पाणी घेऊन तरी येतील द्वारावरती, पण आल्याच नाही. रुसून बसलेल्या होत्या पहा, आतमध्ये रुसून बसलेल्या. भोलेनाथ गेले, चिमटा बाजूला ठेवला, झोळी बाजूला ठेवली आणि पार्वती मातेच्या चेहऱ्याकडं पाहिलं तर तोंड फुगलेलं होतं, असं गच्च तोंड फुगलेलं. भोलेनाथ पंक्चरच झाले. कारण महिला मंडळांना जर त्यांच्या पतीला काहीतरी दाखवायची असेल चाणक्ष, स्वतःचा राग व्यक्त करायचा असेल तर कुठं त्यांना काठ्या लाकडं बिकडं घ्यायची गरज, हा फक्त तोंड फुगून बसलं सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटतात तुम्हाला. भेटतात ना, सगळ्या प्रश्नाची उत्तरं जाग्यावर भेटतात. तोंड फुगून बसल्या. भोलेनाथ म्हणतात, पार्वती नेमकं झालं तरी काय तुम्हाला? अजिबात बोलू नका मला, आज झालं तरी काय ते तर सांगा. म्हणे स्वामी एक अक्षरही कधी जीवनामध्ये तुम्ही लपवून ठेवलं नाही, माझ्यापासून कधीच काही लपवलं नाही, मग मला सांगा काही गोष्टी का लपवता माझ्यापासून? भोलेनाथ म्हणतात, पार्वती माता अर्ध्या शरीरामध्ये मी तुम्हाला जागा दिली आहे, अर्ध नारी नटेश्वर झालोय आम्ही, आणि आता लपून ठेवायचा प्रश्न काय आहे? पार्वती माता म्हणतात, स्वामी मी जे विचारल ते खरं खरं सांगाल ना? भोलेनाथ म्हणतात, आजपर्यंत खोटं एक अक्षर नाही, एक शब्दही सांगितलं नाही, तर हे खरं खरं आलंच कुठून नेमकं? नाही म्हणे सांगा ना, खरं खरं सांगाल ना? भोलेनाथ म्हणतात, तुमचा जो काही प्रश्न असेल त्याचं उत्तर मी सांगतो, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदर द्या. पार्वती माता म्हणतात, विचारा. भोलेनाथ म्हणतात, मी भिक्षेसाठी गेल्याच्या नंतर माझ्या गैरहजरीत आपल्या कैलासामध्ये कुणी आलं होतं का? पार्वती माताला आनंद झाला परत, हो म्हणे माझे गुरुजी आले होते. भोलेनाथ म्हणतात, गुरुजी आले होते म्हणल्यावर काहीतरी आग लावून, हा आता विचारा म्हणे काय प्रश्न आहे तर. पार्वती माता म्हणतात, स्वामी प्रत्येक अक्षर सांगता मला, कधीच तुमचं सुख असेल दुःख असेल सर्वच सांगता, कधी कोणती गोष्ट माझ्यापासून लपून ठेवत नाहीत, पण एक गोष्ट का लपवली? कोणती पार्वती? स्वामी मला सांगा ना, तुमच्या गळ्यातील जी मुंडक्यांची माळा आहे ना, ती मुंडकी कुणाची आहेत? भोलेनाथ हसतात. भोलेनाथ म्हणतात, पार्वती तेवढाच प्रश्न आहे ना, सांगल कधीतरी. अजूनच ते काय म्हणतात ना की आगीत रॉकेल ओतल्यासारखं झालं, जास्तच आगीचा रागाचा भडका झाला. स्वामी नंतर नाही, आत्ताच सांगावं लागेल, या वेळेला सांगावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. पहिल्या अगोदर सांगा, नंतर पाहू पुढचं काय तर. भोलेनाथ म्हणतात, पार्वती ऐकायचंच ना, ती मुंडक्यांची माळा कोणाची आहे?
पार्वती मातेला भोलेनाथ सांगू लागले, पार्वती, प्रत्येक जन्मामध्ये तुम्ही वेगवेगळे रूप धारण करता. कधी जगदंबा होता, कधी आई भवानी होता, कधी महालक्ष्मी होता, कधी सरस्वती होता. प्रत्येक जीवनात, प्रत्येक जन्मामध्ये तुम्ही अनेक रूप धारण करता. प्रत्येक जन्मात तुमचं रूप बदलतं आणि तुम्ही मला सोडून, मला निघून, माझ्यापासून निघून जाता. तो युवक अजिबात सहन होत नाही. म्हणून पार्वती माता, ज्यावेळी ज्या जन्मामध्ये तुम्ही देह ठेवाल ना, की तुमचा त्या देहामधली ती कवटी घेऊन या माळीमध्ये गुंफलेली आहे. पहा, ही गळ्यातली माळा पार्वती माता, वाटत असेल ना तुम्हाला की मुंडक्यांची माळा आहे कोणाची, ही मुंडकी फक्त आणि फक्त तुमचीच आहेत. पार्वती मातेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, स्वामी तुमच्या प्रेमाची परीक्षाच घेतली मी, तुमच्या प्रेमाची परीक्षाच घेतली मी, मी असं नव्हतं करायला पाहिजे. पण एक सांगेल पहा, माणसाच्या जीवनात जेव्हा गुरु येत असतात, गुरु नारद मुनींनी भोलेनाथाच्या विरोधात पार्वती मातेला नक्कीच सांगितलं, पण तेही कल्याणासाठी होतं. पहा की पार्वती मातेला भोले बाबांचं प्रेम समजावं की किती आहे नेमकं.